जनजाती कल्याण आश्रम नाशिक मार्फत पेठ तालुक्यात 63 गावांना 500 लिटर पाण्याच्या टाकीचे वितरण करण्यात आले. पेठ तालुका महिला व समितीमार्फत कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. मी जरी हर्सुल कन्या छात्रावासात शिक्षण घेतले असले तरी मी आज केवळ जनजाती कल्याण आश्रमामुळे आज इथपर्यंत पोहोचले आहे. कारण
जसं की तेव्हा जेव्हा आम्ही सांगतो तेव्हा तेव्हा ते उपस्थित होतात. गटप्रमुख सांगा किंवा सगळे हे, तसेच आमच्या इथे जे वेळेवर लक्ष देतात, कल्याण आश्रमासाठी जे लक्ष देतात ते आपल्या देवीदास भाऊ, हा, ते नेहमी मला फोन करतात, "दीपक भाऊ, काय चाललंय? ते गट प्रमुखांना बोलवा" वगैरे. आणि अशी सेवा करतात. गोळ्या कोणत्या कोण द्यायच्या हे मला पण माहिती नव्हतं, पण मला कोणी सांगितलं, जे गट प्रमुख आहेत, जे आरोग्य रक्षक आहेत, तेच मला शिकवतात का भाऊ, ह्या अशा अशा याच्यावर गोळ्या द्यायच्या असं. म्हणजे एवढं मोठं काम करतात आणि त्या कामाच्या मोबदल्यात काय आपल्याला देता येत नाही, बरोबर का नाही? पण तसेच इतर अन्य कार्यकर्ते पण आहेत, कारण ज्याला पाण्याची समस्या आहे वगैरे साहेब, ज्यांच्याकडे अति म्हणजे पाणीच नाही अशा, म्हणजे आमचा पण परिसर तसा आहे, कारण टँकरही चालू आहे, एक टँकरमध्ये पाणी टाकलं ते पण पुरत नाही. आणि सोपान भाऊंनी सांगितलं की खरंच जनजाती कल्याण आश्रम इतकी मोठी सेवा करतं, जिथं जिथं पाण्याची टंचाईत आहे तिथं त्यांनी टँकर सुद्धा दिलं. आणि टँकरच्या मागं मी पण गेलो, त्या ठिकाणी आम्हाला भाऊ रोजचं टँकर पाहिजे असं त्यांची मागणी होती. रोजची टँकरची आम्हाला गरज आहे. असे आम्ही इथं दोन माळ, नाही, दोन माळ इकडे आंब्याचा पाडा, आंबापूर त्या ठिकाणी, खांबाळा त्या ठिकाणी सुद्धा आम्ही गेलो, त्यांची इतकी अपेक्षा होती. आणि एवढं बोलून दोन शब्द मी संपवतो.
सगळ्यांनीच वनवासी कल्याण आश्रम, जनजाती कल्याण आश्रमबद्दल बोललेले आहे, त्याच्या काही मी वेगळं बोलणार नाही आहे. पण सरांनी, वाघेरे सरांनी उल्लेख केला की मी कन्या छात्रालयामध्ये होते. कन्या छात्रालयामध्ये तर माझ्यासारखे अनेक मुली आहेत आणि शिकून गेल्यात, अजूनही आहेत. पण मी जी इथेपर्यंत पोहोचली, ऑलिम्पिकपर्यंत, ती केवळ आणि केवळ जनजाती कल्याण आश्रममुळे पोहोचली. कारण याचा उल्लेख कुठेही नाही, पाचवीच्या पुस्तकातही नाही, कोणत्या न्यूजपेपरमध्ये पण नाही. पण हे सत्य आहे की खेलकूद स्पर्धा ज्या होतात त्याच्यामधून मी निघालेली ॲथलीट्स आहे. आणि आज हे मला तुम्हाला सांगावं असं वाटलं, कारण जनजाती कल्याण आश्रमबद्दल सगळ्यांनीच सांगितलं, प्रमुख पाहुण्यांनी पण सांगितलं, सरांनी सांगितलं. तर एक समाजाला माझ्याकडनं देणं आहे, माझ्याकडे ती उधारी आहे, म्हणून मी प्रयत्न करत असते की जिथं कुठे माझा उपयोग जर माझ्या या समाजाला होईल तिथे तिथे मी जात असते आणि मी जात राहील. धन्यवाद.
मंचावर उपस्थित कार्यक्रमाच्या अध्यक्षा, आंतरराष्ट्रीय धावपटू आणि आमच्या प्रांताच्या मान्य उपाध्यक्षा कविताताई, प्रांतामध्ये सगळीकडे प्रवास करणारे प्रांत संघटन मंत्री जयरामजी, या तालुक्याचे सचिव, आमचं मीडिया सेंटर चालवणारे आमचे महेशजी, या सगळ्या जिल्ह्याकडे लक्ष देणारे पालकत्व असणारे नाही या जिल्ह्याचे सचिव कुंवर साहेब, अत्यंत चांगल्या पद्धतीनं जिथे जिथे जातो तिथे मी त्यांची भाषणं ऐकतो. भाषण भलेही छोटं असलं तरी प्रेरणा देणारं अशा स्वरूपाचं असतं. त्यामुळे वाघेर साहेब, आपणही कुठे जिथे जिथे जाता तिथे आपली भेट होते आणि आपण छानपैकी मार्गदर्शन करत असतात. इथे चालणारी जी चळवळ आहे, भलेही ती सांस्कृतिक असेल, धार्मिक असेल, शैक्षणिक असेल, अशा सगळ्या चळवळींच्या मध्ये आपण सगळे असतात. आणि फार चांगला उल्लेख आपण वाघेरे साहेब केला की आमच्या प्रांताचे मान्यवर अध्यक्ष आवारे गुरुजी होते एकेकाळी. आवारे गुरुजींच्यावर पुस्तकं लिहिली गेली. आवारे गुरुजींच्या 5000 शब्दांचा संग्रहाचं पुस्तक आपण लिहिलं. आवारे गुरुजींचं औषधे रानावनातील नावाचं पुस्तक आपण पब्लिश केलं. आवारे गुरुजींची पत्र जी आहेत ती पुण्याच्या गॅजेटमध्ये वाचली जातात, अभ्यासली जातात, त्याच्यावर संशोधन होतं. आवारे गुरुजींवरच अर्धा तास, पाऊण तास, तासभर सुद्धा मी बोलू शकेन. असा एक अत्यंत मोठा कर्तृत्ववान माणूस आपल्या तालुक्यातून होऊन गेला. अत्यंत जनजाती क्षेत्रामध्ये, दुर्गम भागामध्ये राहणारा माणूस, आणि तो आमच्या प्रांताचा अध्यक्ष बनतो आणि त्याची भाषणं सगळीकडे गाजतात, त्याच्या संशोधनावर अभ्यास होतो. आपल्याही प्रत्येक गोष्टीवर, कृतीवर, संशोधनावर अभ्यास करणारी आपण सगळी मंडळी आहोत. मी नेहमी या तालुक्याचं सातत्यानं सगळीकडे कौतुक करतो, माझ्या बोलण्यामध्ये कायम असतं. इथले सचिव, अध्यक्ष आणि सगळी कार्यकारिणी, मला फार कौतुक आहे की कदाचित हा आमच्या जिल्ह्यातला एकमेव असा तालुका असेल की ज्या ठिकाणी महिला समिती सक्रिय आहे. त्यामुळे महिला समिती सक्रिय आपला परिचय करून देत आहे. आणि त्याशिवाय या तालुक्यानं मला एक प्रश्न केलेला होता 2-3 वर्षापूर्वी. ते म्हटले की आमचं स्वतंत्र पॅम्पलेट, आमचं स्वतंत्र पासबुक, आमचं स्वतंत्र एखादं पुस्तक छापता येईल का आम्हाला? मी त्यांना म्हटलं तसं काही करू नका, आता एकदा काम करूयात आपण सगळे मिळून, आणि मग वाटलं की आपला तालुका पुढे जातोय तर मग आपण तशा स्वरूपाच्या काही गोष्टी करू. या तालुक्यामध्ये, या ज्या स्मारकामध्ये आपण बसलेलो आहोत हे क्रांतीचं प्रेरणा देणारं स्थान आहे. अशा ठिकाणी वाचनालयही आपलं चालवलं जातं. इथं आल्यानंतर आपल्याला प्रेरणा मिळते, शक्ती मिळते, ताकद मिळते, ऊर्जा मिळते, ताकद करण्या आपल्याला या सगळ्या कामासाठीची. आणि म्हणून साहजिक आहे, पेठ तालुक्यामध्ये आतापर्यंत आपण 12 चेकडॅम बांधलेले आहेत, विहिरी बांधलेल्या आहेत.
पाण्याच्यावर काम करायचं म्हटलं तर अशी बऱ्याच प्रकारची कामं आपण पाण्याच्या ह्याच्यामध्ये केलेली आहेत. मग अशी उल्लेख केला संयोजकांनी की तो असा की आपण या तालुक्यामध्ये आणि अन्य तालुक्यांमध्ये यावर्षी पहिल्यांदा टँकर देण्याचा प्रयत्न केला. आणि हे टँकर कोणी सरकार देत नव्हतं, संस्था देत होते. संस्थेतले शहरातले असलेल्या कार्यकर्त्यांना आपण आवाहन करत होतो की तुम्ही पाणी इथे या या गावासाठी टँकरची आवश्यकता आहे. सरकारच्या मागे लागून लागून आपण थकलो, शेवटी म्हटलं आपल्यालाच पाणी प्यायची गरज लागली, तिथं त्यांच्याकडे चकरा मारून मारून आपणच व्यवस्था उभी. वर्षी आपण हाही प्रयत्न केला की काही काही गावांच्या मध्ये टँकर पाण्याचे जातील आणि गावाची तहान भागण्याचा प्रयत्न होईल, अशा स्वरूपाचा प्रयत्न सुद्धा यावर्षी आपण काही गावांच्या मध्ये केलेला आपल्याला पाहायला मिळतं. म्हणजे सगळ्या जिथे जिथे आपल्याला गरज आहे तिथे तिथे कल्याण आश्रम त्या त्या बाजूची गोष्ट लक्षात घेऊन किंवा ती गोष्ट लक्षात घेऊन काम करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि त्यामुळे हे सगळं काम करण्याची प्रेरणा, ताकद जी आहे ती आपल्यामुळे होते. आपण हे सगळे करतात. कल्याण आश्रमाच्या एखादी हाक कल्याण आश्रमांना दिली तर आपण त्या हाकेला धावून येणारे सगळे कार्यकर्ते आहोत. आणि त्यामुळे साहजिक आहे केवळ याच याच्यावर नाही तर काही ठिकाणी आपण मंदिरं बांधण्याचा प्रयत्न केला, मंदिरांना मदत करण्याचा प्रयत्न केला. या सगळ्या गोष्टी आपण तशा पद्धतीनं सगळीकडे करतो आणि त्या करणार आहोत. इथून पुढेही अशा स्वरूपाची कामं आपण करणार आहोत. पण मगाशी राजीव शेठ कुंवरांनी सांगितला तो भाग फार महत्वाचा आहे की आपला सगळा गाव एकत्र असला पाहिजे. आपला सगळा गाव एकत्र असेल तर या सगळ्या प्रकारच्या योजना आपल्या समोर पोहोचवणं शक्य आहे, या सगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्यापर्यंत पोहोचवणं शक्य आहे. आणि म्हणून आपण एकत्र राहिलं पाहिजे. आपल्या कामासाठी, आपल्या गावाच्या विकासासाठी आपण एकत्र राहणं आवश्यक आहे. संयोजकांचं कौतुक आहे की त्यांनी डॅम एका ते जे का आपण आता टाक्या देणार आहेत पाण्याच्या, त्या वेगळ्या ठिकाणी ठेवल्या. ते एवढ्यासाठी ठेवल्या असतील की टाक्या घेतल्या तर तशीच निघून जातील, कारण ते अजून लांब ठेवलेल्या आहेत. कार्यक्रम जो आहे तो वेगळ्या ठिकाणी ठेवलेला आणि टाक्या वेगळ्या ठिकाणी. त्यामुळे संयोजकांचं कौतुक आहे की हे सगळं त्यांनी आधीच पाहिलेलं आहे. पण हेही आहे की आपल्याला, मला तेव्हा जेव्हा फोन आला तेव्हा त्यांनी सांगितलं की थोडंसं लवकर आलं तर बरं होईल. मला माहिती होतं की आपल्याला परत आपल्या गावात जायचं आणि पाणी जे आहे या दरम्यानच्या कालावधीमध्ये मला आठवतंय दाभेरी नावाचं एक गाव आहे जव्हार तालुक्यात अगदी कडेला असलेला, म्हणजे तिकडे दादरा नगर हवेलीच्या कडेला, तिथे दाभेरीमध्ये पाण्यामुळे पावसाच्या कालावधीमध्ये काही वर्षापूर्वी छोटी छोटी बालकं ही पाणी अशुद्ध पिल्यामुळे त्यांचा मृत्यू झालेला होता. आणि या दरम्यानच्या कालावधीमध्ये सगळ्यात जास्त आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या साथीच्या आजारांना तोंड द्यायला लागतं. त्यामुळे इथली आरोग्यरक्षक योजना जी आहे किंवा यंत्रणा जी आहे, त्या यंत्रणेत सगळ्या आपल्या आरोग्य पेट्या ज्या आहेत त्या पेट्यांमध्ये औषधं आहेत की नाही तीही पहा. आवश्यकता असेल तर तशा स्वरूपाची सूचना आपण कल्याण आश्रमाला करा. म्हणजे आपली आरोग्य पेटी आणि आरोग्याला योग्य प्रकारची औषधं आपल्याकडे आहेत की नाही ती पहा. हे सगळं सामाजिक काम आहे, याच्यातून काही नाही कोणाला इथे करायचं, फक्त आपल्यासाठी सेवा करायची आणि आपल्याला मदत करायची. कल्याण आश्रम एवढंच काम करतात. आपली मदत कशी होईल, आपल्याला मदत कशी होईल एवढ्या स्वरूपाचं आहे. त्यामुळे या दरम्यानच्या कालावधीमधलं आपलं आरोग्य नीट सांभाळण्याचा प्रयत्न करा. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हाच तो कालावधी आहे. या कालावधीमध्ये इथून कदाचित भविष्यामध्ये काही वर्षानंतरच्या कालावधीमध्ये अशा स्वरूपाच्या गोष्टी होतील की पाण्यासाठी युद्ध होतील. जग आता पाण्यासाठी युद्ध करायला सिद्ध झालेलंच आहे. तुम्ही दिल्ली ही आपली राजधानी आहे ना देशाची, दिल्लीतली पाण्याची समस्या पहा काय आहे. आपण जसं टँकरच्या याच्या मदतीनं पाणी आपल्याला तिथं आलं, ही अशा स्वरूपाची अवस्था दिल्लीत, याच प्रकारची अवस्था गोष्ट दिल्लीमध्ये होते.